बोल्ड लुक्समुळे प्रसिद्ध झालेली आणि वादातही सापडलेली अभिनेत्री म्हणजे sherlynchopra. पण यावेळी मात्र ती चर्चेत आली एका वेगळ्याच कारणानं, ब्रेस्ट इम्प्लांट रिमूव्हल सर्जरीमुळे. मुळात ब्रेस्ट इम्प्लांट सर्जरी काय असते, शर्लिननं ती का केली होती आणि आता तिने ती रिव्हर्स का केली, पाहूयात त्या बाबतीतला रिपोर्ट.
शर्लिन चोप्रानं उतरवलं छातीवरचं 825 ग्राम ओझं. आता हलकं वाटतंय का म्हणाली शर्लिन चोप्रा. शर्लिन चोप्रानं का काढून टाकले सिलिकॉन ब्रेस्ट? मॉडेल आणि अभिनेत्री शर्लिन चोप्रा तिचे बोल्ड फोटो आणि व्हिडिओ यामुळे सतत सोशल मीडियामध्ये व्हायरल होत असते. यावेळी सुद्धा ती चर्चेत आली आहे, पण एका वेगळ्याच कारणामुळे. आपल्या बोल्डनेसमुळे चर्चेत असलेल्या अभिनेत्री आणि मॉडेल शर्लिन चोप्रानं चक्क ब्रेस्ट इम्प्लांट काढून टाकलंय आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा पोस्ट केला.
ये भारी बोझ मेरे सीने से हट चुके हैं। 825 grams each. I feel as light as a butterfly.
कायम अंग प्रदर्शन करत चर्चेत राहणारी शर्लिन चोप्रा आपल्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी तिनं आधी ब्रेस्ट इम्प्लांट सर्जरी केली. मात्र जड इम्प्लांटमुळे पाठ, मान, खांदे आणि छातीमध्ये तीव्र वेदना होऊ लागल्या आणि तिनं 825 ग्रॅम वजनाचे ब्रेस्ट इम्प्लांट काढून टाकण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेऊन तिनं पुन्हा ब्रेस्ट इम्प्लांट रिमूव्हल सर्जरी केली. शर्लिन चोप्राकडनं सिलिकॉन इम्प्लांटचा फोटो शेअर. शर्लिननं दाखवले 825 ग्रॅम वजनाचे सिलिकॉन ब्रेस्ट. सिलिकॉन फ्री, आता खूप हलकं वाटतंय अशी केली पोस्ट. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टर्सच्या टीमचेही मानले आभार. अनेक मॉडेल्स, टीव्ही स्टार आणि सिने अभिनेत्री ब्रेस्ट इम्प्लांट म्हणजे कृत्रिम सिलिकॉन स्तन लावण्याची सर्जरी करून घेतात, हे सगळ्यांनाच माहीत असलेलं एक उघड गुपित आहे. त्यांचं पाहून अनेक तरुणीसुद्धा ब्रेस्ट इम्प्लांट करू इच्छितात, पण शर्लिननं आता अशा तरुणींना सावध राहण्याचा सल्ला दिलाय.
देश की युवा पीढ़ी से मेरी गुजारिश है कि सोशल मीडिया पर रॉन्गली इन्फ्लुएंस होकर एक्सटर्नल वैलिडेशन पाने की चाहत में अपनी बॉडी के साथ कोई खिलवाड़ ना करें। आपको जो भी करवाना हो उसके प्रोज एंड कॉन्स को कंसिडर करें, अपने फैमिली और मेडिकल एक्सपर्ट्स के साथ इन डेप्थ डिस्कशंस करें और कोई जल्दबाजी ना करें।
अभिनेत्री म्हणजे ती दिसायला सुंदरच हवी अशी तिच्या चाहत्यांची भावना असते. मग सुंदर दिसण्यासाठी अगदी सर्जरीसारख्या कृत्रिम उपायांचा आधार घेतला जातो. त्याचे साईड इफेक्ट्स असतात, शरीरावर त्याचा प्रतिकूल परिणाम होतो, हे माहीत असून सुद्धा सर्जरी केली जाते. आता शर्लिन चोप्रानं खुलेपणानं हे सगळं कबूल केलंय. पुढचीला ठेच मागची शहाणी. निदान आता तरी तरुण मुली शर्लिनसारखा ब्रेस्ट इम्प्लांटचा मार्ग अवलंबणार नाहीत अशी अपेक्षा करूया. रिद्धी म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.